Sairam electronics and batteries, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. श्रीगोंदा तालुक्यातील पारगाव इथे पहाटेच्या सुमारास गावाचे ग्रामदैवत सुद्रिकेश्वर महाराजांच्या मंदिरामध्ये चोरी झाल्याची घटना घडली आहे. अज्ञात चोरट्यांनी सुद्रिकेश्वर महाराजांच्या सिंहासनाभोवती लावली गेलेली जवळपास 40 किलो वजनाच्या चांदीची चोरी केली आहे. सकाळी काही गावकरी दर्शनासाठी गेले होते, त्यावेळी त्यांच्या लक्षात हा प्रकार आला आहे. त्यानंतर त्यांनी तात्काळ श्रीगोंदा पोलीस स्टेशन या ठिकाणी माहिती दिली आहे. पोलीस उपविभागीय अधिकारी विवेकानंद वाखारे आणि पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर भोसले हे फौज फाट्यासह या ठिकाणी दाखल झाले आणि श्वान पथकास देखील पाचारण करण्यात आलं. दरम्यान पुढील तपास सुरू करण्यात आलाय. पारगावचे सुद्रिकेश्वर महाराजांचे असणारे हे ग्रामदैवत एक जागृत देवस्थान मानलं जातं. मात्र अशा ठिकाणी घडलेल्या चोरीचा निषेध म्हणून ग्रामस्थांनी गावामधील सर्व दुकानं बंद ठेवण्याचा निर्णय घेतला.
पारगाव सुद्रिकचे ग्रामदैवत श्री सुद्रिकेश्वर महाराजांच्या मंदिरावरती अचानक सकाळी साधारण 5-5:15 वाजता ज्यावेळेस प्रथम भाविक अमित शेठ बगाडे हे श्रीगोंद्यावर आले आणि दर्शन घेतल्यानंतर त्यांना जाणवलं की या ठिकाणी दरवाजाचं कुलूप तोडलेलं किंवा उघडलेलं दिसतंय. त्यावेळेस त्यांनी या ठिकाणी जे पुजारी म्हणून काम पाहत आहेत अण्णा गुरव त्यांना कॉन्टॅक्ट केलं आणि त्यांना फोन करून बोलवलेलं असताना गुरव पण मंदिराच्या रस्त्याने येत होते. त्या ठिकाणी त्यांनी आल्यानंतर पाहिलं तर त्यांनी सांगितलं की मी हे कुलूप लावून गेलो होतो रात्री 8च्या दरम्यान, हे कुणीतरी तोडलेलं आहे. दरम्यान गुरव आम्हाला फोन केले. त्यानंतर आम्ही त्यांना सांगितलं की त्या ठिकाणी कुठलाही हस्तक्षेप करू नका, दरवाजा वगैरे उघडू नका, तुम्ही आहे त्या स्थितीत बाजूला थांबा. डिपार्टमेंटला त्यानंतर आम्ही कॉन्टॅक्ट केलं. सन्माननीय राहुल शिंदे यांचा कॉन्टॅक्ट नंबर असल्यामुळे त्यांना आम्ही फोन केला आणि त्यांना इतंभूत माहिती दिली. त्यानंतर त्यांनी सांगितलं की ॲक्च्युअल काही घडलं आहे का, नुसतं कुलूप तोडून चोरीचा प्रयत्न करून फसला असेल आणि माघारी गेले असतील तर थोडं कन्फर्मेशन मला द्या. म्हणूनसाठी त्यांनी परवानगी दिल्यानंतर फक्त दरवाजा पुश करून पाहिलं तर त्या ठिकाणी चांदीचं 40 किलोचं जे सिंहासन बनवलेलं होतं सुद्रिकेश्वर महाराजांच्या आसनासाठी, तर ते प्रभावळीचं आणि आसनाचं सर्व 40 किलोचं चांदीचं ऐवज चोरट्यांनी काढून नेला होता. आणि मग त्यानंतर डिपार्टमेंट आलं. डिपार्टमेंट आल्यानंतर त्यांनी सर्व खात्यांना इमिजिएट इन्फॉर्म केलं. स्वतः PI Dnyaneshwar Bhosale साहेब हेही या ठिकाणी त्वरित उपस्थित झाले आणि त्यानंतर त्यांनी सन्माननीय DYSP Wakhare साहेबांना कॉन्टॅक्ट केल्यानंतर वाखारे साहेबही त्वरित या ठिकाणी उपस्थित झाले. डिपार्टमेंटने सर्वतोपरी श्वान पथकाला कॉन्टॅक्ट करून श्वान पथकही बोलवलं. श्वान पथक आल्यानंतर नागरिकांनी सहकार्य करून श्वान पथकाच्या कार्यामध्ये अत्यंत सहकार्य केलं. डिपार्टमेंट निश्चितच त्यांच्या पद्धतीने प्रयत्नशील आहेत. डिपार्टमेंटचे PI स्वतः भोसले साहेबांनी आम्हाला सकाळीच आश्वस्त केलेलं आहे की होता होईल तेवढा लवकरात लवकर आम्ही आरोपींना शोधून या ठिकाणी निश्चित पकडून आणू.
नाव माऊली हिरवे, सरपंचपती पारगाव सुद्रिक. रात्री आमच्या गावचं आराध्य दैवत, कुलदैवत, ग्रामदैवत, सर्व जिल्ह्याचं श्रद्धास्थान असणारं ह्या सुद्रिकेश्वर महाराजाचं रात्री अज्ञात व्यक्तींनी 12:15च्या दरम्यान देवाचं सिंहासन, चांदीचं सिंहासन, 40 किलोच्या दरम्यान असणारं सिंहासन चोरीला गेल्यामुळं आमच्या गावाच्या सर्व गावाला दुःख आणि अति तीव्र भावना आहेत. तरी प्रशासनाने या सर्व गोष्टीचा लवकरात लवकर शोध लावावा. आमच्या गावाने आज सर्वांनी स्वयंस्फूर्तीने सर्व कामं, दुकानं, व्यवसाय सर्व बंद ठेवून 2000 लोक जवळपास आज या मंदिराच्या परिसरात उभे आहेत आणि सगळ्यांना एक हळहळ लागलेली, तरी सर्व प्रशासनाने लवकरात लवकर याची चौकशी करून आमच्या ह्या गावाच्या सर्व तीव्र भावना आहेत त्या सर्वांना न्याय मिळवून द्यावा.
सुहास कुलकर्णीसह अमोल उदमले, सी 24 तास, श्रीगोंदा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.